दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भारताचा मुकुट असलेल्या जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे अतिरेक्यांनी निष्पाप हिंदू पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला. यात 28 ते 30 पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच पार्श्वभूमीवर शिवसेना नांदगाव शहराच्या वतीने या हल्ल्याचा निषेध व्यक्त करत सरकारने कठोर कारवाई करावी यासाठी शिवसेनेच्या वतीने नांदगाव पोलिस ठाणे अंमलदार गोसावी यांना निवेदन देण्यात आले. हुतात्मा चौक येथून भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देत police स्टेशनपर्यंत निषेध रॅली काढण्यात आली. दरम्यान याला भारत सरकारने सडेतोड उत्तर देऊन अशा फुटीरवादी संघटना या समूळ नष्ट करण्याची गरज आहे. वारंवार होणाऱ्या अशा घटना थांबल्या नाही तर पुढे देशभरात असंतोष निर्माण होईल, त्यामुळे सरकारने कठोर पावले उचलावे असे मत सुनील जाधव यांनी व्यक्त केले.
झालेल्या घटनेचा जो पहलगाम या ठिकाणी अमानुष हत्याकांड झालं, धर्माच्या नावावर धर्माचं नाव विचारून त्यांनी आपल्या अनेक निरपराध लोकांना गोळ्या घालून ठार मारलं. त्याच्या निषेधार्थ मान्य आमदार सुहास अण्णाजी कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व शिवसैनिक, तालुक्यातले शिवसैनिक आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व मान्य आमचे माजी नगराध्यक्ष अरुण भाऊ निकम सर असतील, सागर भाऊ असतील, जगताप सर असतील आणि इतर सर्व पदाधिकारी असतील, आम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलो. आणि भविष्यात असे जे वेगवेगळे हल्ले होत आहे अशा या हरामखोर पाकिस्तानला धडा शिकवावा सरकारने, एवढंच यासाठी निषेध करणार आम्ही इथं एकत्र आलो आहे आणि या घटनेचा आम्ही तीव्र निषेध नोंदवित आहे. भविष्यात जर अशा वारंवार घटना घडल्या तर त्याचा तीव्र प्रतिसाद संपूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण म्हणजे नांदगावात नव्हे तर संपूर्ण भारतातच हा असंतोष माजल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी शिवसैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजय धामणे, दक्ष न्यूज, नांदगाव.